आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूरात काँग्रेस पक्षाचे युवक नेते प्रविणदादा पाटील यांना पोलिसांनी घेतले ताब्यात. पन्हाळा महोत्सवानिमित्त राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज दुपारी कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्यादरम्यान इंडिया आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची पोलिसांनी धरपकड सुरू केली आहे. संभाजी महाराज यांच्याबाबत अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकर याला अटक करा या मागणीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जाब विचारण्याचा इशारा कोल्हापुरातील इंडिया आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी दिला होता. आज सकाळी काँग्रेस पक्षाचे युवक नेते प्रविणदादा पाटील आणि ठाकरे गटाचे शहर संघटक हर्षल सुर्वे यांना त्यांच्या घरातूनच पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.